नाशिकच्या येवला तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. या वादळामध्ये अनेक ठिकाणी घरांचे छत कोसळून मोठे नुकसान झाले आहे. नगरसुल या ठिकाणी छत कोसळून एक लहान चिमुरडी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर येवल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. येवला तालुक्यातील गवंडगाव या ठिकाणी रात्री आलेल्या वादळी पावसामुळे दोन घरांचे छत व भिंत कोसळून तीन जण जखमी झाले आहे. तसेच अंदरसुल येथील शेतकरी झुंजार देशमुख यांच्या गायींच्या गोठ्याचे शेड कोसळून दहा गायी गंभीर जखमी झाल्यानं दूध उत्पादक शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे.
माझं नाव श्रावण पवार. अ, मी नगरसुल येथील एक रहिवासी असून काल सायंकाळी जो अ, वादळी पाऊस झाला, त्या वादळी पावसामध्ये अ, या ठिकाणी असलेले एक चार पाच घरांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानामध्ये एक अ, शेतीचं जे सामान होतं किंवा आपल्या घरात घरगुती उपयोग उपयोगी वस्तू होत्या, तर त्या सर्व खराब झालेल्या आहेत. तसेच या ठिकाणी माझी जी भाची आलेली होती, तर तिचा देखील हाताला जास्त प्रमाणात दुखापत झालेली आहे. अ, त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेले खान्य धान्य वगैरे ते पण ओलं झालेलं आहे. तसेच अ, सरकारला एक कळकळीची विनंती आहे की आपण अ, लवकरात लवकर या ठिकाणी पंचनामा करून अ, जी सरकारी अनुदानित जी रक्कम आहे ती एक द्यावी अशी एक विनंती करतो.